बुलेटिनची सुरुवात करूयात आताच्या मोठ्या बातमीनं. बातमी आहे श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांच्या संदर्भातली. दोघेही बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावरती पोहोचलेले आहेत. स्मृतीस्थळावर जाऊन त्यांनी बाळासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी दोघेही पोहोचलेले आहेत स्मृतीस्थळावर.
काउंटर चॅलेंज दिलं होतं की तुम्ही आणि अजून तुम्हाला कोणाला उभं करायचं असेल फॅमिलीमधून तर त्यांनी जे आहे ते खुशाल कल्याणमधून जे आहे ते तुम्ही इथे या, माझ्यासमोर लढा. पण तर मला लढा, पण असं झालंय की या कल्याण लोकसभेमध्ये आणि या ठाणे लोकसभेमध्ये, या ठाणे जिल्हा जो आहे हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जिल्हा आहे, हा महायुतीचा जो आहे हा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, दिघे साहेबांच्या आशीर्वादाने सर्वच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी जे आहेत हे काम करतायत आणि मोठी ताकद जी आहे या मतदारसंघामध्ये मोठं काम उभं राहिलेलं आहे. तर जेव्हा मी चॅलेंज दिला तेव्हा चॅलेंज जो आहे तो ते विसरले आणि जे आहे बाबा एका वेगळ्या व्यक्तीला जे तिथे उमेदवारी दिली, त्याबद्दल मला जास्त बोलायचं नाही, पण हे चॅलेंज देत होते. तर मला वाटतं आता चॅलेंज ते चॅलेंज जे आहे ते मी उभा राहीन, मी उभा राहीन, त्यानंतर नवीन चॅलेंज द्यायला लागले की माननीय मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते माझ्यासमोर येऊन डिबेट करा, हे नवीन चॅलेंज. मला वाटतं हे सगळे चॅलेंजेस फक्त जे आहे फुशारक्या मारण्यापेक्षा ग्राउंड लेवल रियालिटी काय आहे ही तुम्हाला समजलेली आहे, म्हणून जे आहे ते तुम्ही ठाण्याकडे आणि कल्याणकडे आले नाही. तर मला वाटतं ही रियालिटी जेवढी लवकर तुम्हाला कळेल तेवढं लवकर जे आहे ते तुम्ही सावरू शकता, एवढंच ॲडवाईस जे आहे मी त्यांना देऊ शकतो. मला वाटतं बिनकामाच्या ज्या बुडबुड्या करण्यापेक्षा आपण कुठे आहोत हे जर ओळखलं तर मला वाटतं पुढे जे राहिलेलं आहे शिल्लक सेना ती वाढायला जी आहे ती मदत होईल.
तुम्हाला एक शेवटचा प्रश्न, कारण आपण आत्ता इथे बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर आहोत. असली शिवसेना आणि नकली शिवसेना या असा प्रचारादरम्यान बरेच वेळेला हा शब्द ऐकायला येतो. बाळासाहेबांचा आशीर्वाद नेमका कोणाच्या पाठीशी राहील?
बघा, बाळासाहेबांचा आशीर्वाद, ज्यांनी बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार, सावरकरांचे विचार जे आहे पुढे घेऊन जाण्याचं काम ज्यांनी केलं, बाळासाहेब तर आज तर आपण या पवित्र स्मृतीस्थळावरती उभे आहोत, याच ठिकाणून बाळासाहेब जे आहे हिंदुत्वाचे विचार जे आहे प्रत्येकाच्या मनामध्ये पेरत होते.
बरोबर.
आज हिंदू शब्द उच्चारायला जे आहे ही हिंमत राहिलेली नाही. आणि आज ह्या शिवतीर्थावरती जे आहे ज्यांनी सावरकरांना शिव्या दिला, ज्यांनी हिंदुत्वाबद्दल जे अपशब्द काढले, त्यांचं स्वागत करण्याची नामुष्की जी आहे ती आली होती काही दिवसांपूर्वी. जे राहुल गांधी जे आहे सावरकरांना जे माफीवीर म्हणतात, सावरकरांना शिव्या घालतात, अशा लोकांचं स्वागत जे आहे ते बाळासाहेबांच्या शिवतीर्थावरती. आणि बाळासाहेब नेहमी म्हणायचे की जर माझी पक्षाचा जर काँग्रेस होऊ लागला तर मी माझा पक्ष बंद करून टाकेल, आणि आज पूर्णपणे काँग्रेसमय झालेले आहेत. तर बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले, ज्यांनी विकले, आज बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन चाललोय पुढे, सावरकरांचे विचार पुढे घेऊन चाललोय, हिंदुत्वाचे विचार आम्ही पुढे घेऊन चाललोय माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली. तर मला वाटतं लोक जी आहेत आता 4 तारखेपर्यंत खूप कालावधी राहिलेला नाहीये.
बरोबर.
तर मला वाटतं हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, आता सिंपतीचा बुडबुडा, एक मृगजळ त्यांनी तयार केलं स्वतःभोवती, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या 4 तारखेला त्याचं उत्तर लोक जी आहेत ही देतील. आणि आपल्याला पण जे नेहमी स्पेक्युलेशन्स आपण करत राहता, लोक कोणाबरोबर आहेत, लोक ग्राउंड लेवलवरती बाबा आलेत की नाही शिंदे साहेबांबरोबर, तर मला वाटतं हे स्पेक्युलेशन जे आहे ते तुमचे 4 तारखेला सगळे एंड होतील. तुम्हाला तुमचं जे उत्तर आहे ते उत्तर जे आहे ते 4 तारखेच्या निकालानंतर आपल्याला आपोआप मिळेल.
नक्कीच. Naresh Mhaske आहेत आपल्याबरोबर, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नरेशजी, ठाणे म्हणजे सगळ्यात उशीर लागला ठाण्याची सीट जाहीर व्हायला, काय सांगाल, इतका उशीर लागण्याचं कारण काय?
नाही, असं काही नाही आहे. शेवटी युती आहे, महायुती आहे, बैठका चर्चा ह्या होतच असतात. आणि ठाण्यामध्ये आम्ही सर्व आमचे मित्रपक्ष म्हणजे शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, RPI असेल, आम्ही एकत्र बैठका पण सुरू केल्या. विधानसभा मेळावे आमचे सुरू आहेत, वॉर्डवाईज बैठका. उमेदवार आमच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही आहे, नाव फक्त फायनल व्हायचं होतं, परंतु आम्ही एकत्र बैठका सुरू होत्या, लोकांचं काम सुरू होतं. आमचे जे सर्व कार्यकर्ते 365 दिवस लोकांसाठी काम करणारे लोक आहेत, निवडणुकीपुरते काम करणारे नाही आहेत. त्यामुळे आमचं काम ऑलरेडी सुरू होतं. फक्त उमेदवार कोण ही आज उमेदवाराचं नाव पुढे आलेलं आहे.
किती हा जो चॅलेंजिंग आहे हा मतदारसंघ, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं होम ग्राउंड आहे, त्यामुळे इथं जराही दगाफटका होता कामा नये हे महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे किती चॅलेंजिंग आहे हा मतदारसंघ?
नाही, मला काही चॅलेंजिंग वाटत नाही, कारण आता जे काही उमेदवार आहेत, हाय प्रोफाईल आमचे जे उमेदवार आहेत, त्यांचं काम आम्हीच केलेलं आहे, त्यांचे झेंडे आम्हीच लावलेले आहेत, त्यांची पत्रकं आम्हीच वाटलेले आहेत, त्यांच्या निवडणुकीचं नियोजन पण आम्हीच केलेलं आहे. आतापर्यंत त्यांच्यासाठी केलं, आता आम्ही आमच्यासाठी करणार आहोत. त्यामुळे आम्हाला चॅलेंजिंग नाही आहे, कारण त्यांच्यासोबत कोण नाही आहे. पूर्ण शिवसेना आज आमच्यासोबत आहे. 72 नगरसेवकमध्ये 70 नगरसेवक आमच्याबरोबर आहेत, पदाधिकारी आमच्याबरोबर, कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत. कोणीही शिंदे साहेबांना सोडून गेलेलं नाही आहे.
पण म्हस्के साहेब,
त्यामुळे तीच शिवसेना आज आमच्या ओरिजिनल शिवसेना आमच्याबरोबर, धनुष्यबाण आमच्याबरोबर, भारतीय जनता पार्टी आमच्याबरोबर, राष्ट्रवादी पक्ष आमच्याबरोबर, RPI आमच्याबरोबर. त्यांच्याबरोबर कोण आहे?
परंतु
त्यांच्याबरोबर जितेंद्र आव्हाड, त्या व्यतिरिक्त कोण नाही आहे त्यांच्याबरोबर. कळवा मुंब्रा.
बरोबर, पण उमेदवारी जाहीर व्हायला वेळ लागला, त्यामुळे असं आरोप प्रत्यारोप केले गेले की मुख्यमंत्र्यांना त्यांचा मतदारसंघ सुद्धा राखता येत नाहीये आणि तिथे सुद्धा भाजप त्यांच्यावर कुरघोडी करत आहे, असं विरोधकांकडनं प्रचार केला गेला.
अहो, शिवसेनेला शिंदे साहेबांना 7 ते 8 जागा मिळतील अशा पद्धतीची चर्चा सुद्धा केली जात होती. आज शिवसेनेला किती जागा मिळाल्या? 15 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे टीका टिप्पणी याला आम्ही महत्त्व देत नाही आहोत. आज बाळासाहेबांची तत्व आमच्यासोबत आहेत, फक्त घराणेशाहीचा वारसा नाही आमच्याबरोबर, बाळासाहेबांची तत्व, बाळासाहेबांचा पक्ष, बाळासाहेबांची निशाणी आज आमच्यासोबत आहे. त्यामुळे टीका करणाऱ्यांवरती आम्ही लक्ष देत नाहीये, त्यांना प्रचाराचा मुद्दा नाहीये, त्यामुळे अशा पद्धतीने टीका करतायत.
बरोबर. परंतु हा जो मत आज तुम्ही राज ठाकरे यांची सुद्धा भेट घेतलेली आहे, काय बोलणं झालं, त्यांनी तुम्हाला काय मार्गदर्शन केलं? जसं आता आपल्याला सांगत होते की श्रीकांतजी की अगदी कमी कालावधी राहिलाय, तर राज ठाकरे यांनी तुम्हाला काही टिप्स दिलेल्या आहेत, काय नेमक्या टिप्स आहेत त्या?
खूप मोठ्या मनाचा माणूस आहे. मी तुम्हाला उदाहरण सांगतो. आज मला एक गोष्ट आठवली, जेव्हा मी महानगरपालिकेच्या निवडणुकीला उभा होतो त्यावेळी राजसाहेब मनसेचा प्रचार करण्याकरता आमच्या प्रभागामध्ये आले होते. त्यावेळी ज्यांना कळलं की इथे नरेश म्हस्के शिवसेनेतर्फे उभा आहे, त्यावेळी राजसाहेबांनी मला बोलवलं. मनाचा मोठेपणा काय असतो नेत्याचा, मला बोलवलं, मला जवळ घेतलं आणि मला आशीर्वाद दिला, तू निवडून येशील. अशा मोठे मनाचा नेता आहे. त्यांनी मला अगदी पूर्वी ज्याप्रमाणे मी कॉलेज जीवनामध्ये असताना मी जेव्हा आंदोलनं करायचो, कॉलेज प्रश्नांकरती झगडा करायचो, कॉलेज प्रशासनाच्या विरुद्ध मोर्चे काढायचो आणि ज्या अटॅकिव्ह भूमिका करायचो, त्यावेळी सुद्धा ते मला जवळ घेऊन समजवायचे.